प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम ज्योतिष प्रेमी लोक हो, आजवरती ज्योतिष या विषयावरती मी अनेक व्हिडिओ प्रसिद्ध केल्या. या सत्तर व्हिडिओपैकी राशी भविष्य, लवकर विवाह होण्याचे उपाय या व्हिडिओ लोकांना खूप आवडल्या. आपली जन्मकुंडली स्वतःच पहा ही नवीन मालिका सुरू झाली आहे झाली आहे. यामध्ये रवीचा राजयोग, शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग, मंगळाचा रोचक नावाचा राजयोग हे व्हिडिओ आपण पाहिले. आजचा विषय विषय आहे गुरुचा हंस नावाचा राजयोग. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपली जन्मकुंडली सोबत ठेवा आणि पहा आपल्या कुंडलीमध्ये हा राजयोग आहे का, आपल्या जन्मकुंडलीमध्ये हा राजयोग आहे का नाही हे आपण स्वतः तपासू शकाल. आपण हा व्हिडिओ पाहून हे स्वतःच तपासा आणि यासाठी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज माझा व्हिडिओ आपण प्रथमच पाहत असाल तर नक्षत्र प्रकाश चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेलचे बटन दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ येताच याची माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि हा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आपल्या मनामध्ये प्रश्न असेल की राजयोग म्हणजे नेमकं काय, हा राजयोग जन्मकुंडलीमध्ये असेल तर काय फायदा असतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये एक राजयोग असेल तर त्याला जगण्यासाठी कमी कष्ट असतात. जर का एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये दोन राजयोग असेल तर त्याचा उत्कर्ष होतो, म्हणजे त्याला व्यवसायात यश मिळतो, पैसा मिळतो, सुखी जीवन जगण्यासाठी वाहन किंवा घर अतिशय सहजरित्या मिळते. आणि दोन पेक्षा जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर का राजयोग जास्त असतील तर ही व्यक्ती रोजगार निर्माण करते, अनेकांना याचा फायदा होतो, अनेकांना रोजगार मिळतो. अशा पद्धतीचं हे सर्वसाधारण राजयोगाचं फळ आहे. जन्मकुंडलीमध्ये एका ग्रहाने होणारे राजयोग कोणालाही म्हणजे ज्योतिष न शिकलेल्या माणसाला सुद्धा तपासता येतात, सहज तपासता येतात. यासाठी तुमची स्वतःची जन्मकुंडली किंवा नवमांश कुंडली किंवा दोन्ही तयार ठेवा. जन्मकुंडलीमध्ये रवी, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे पाच ग्रह उच्च राशीमध्ये आणि उच्च नवमांशामध्ये असताना राजयोग होतो. व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये एखादा ग्रह उच्च राशीत किंवा उच्च नवमांशात असताना राजयोग होतो, कारण पाचही ग्रह कोणाच्याही कुंडलीमध्ये एका वेळेला उच्च असत नाहीत. फार तर एखाद्याच्या कुंडलीमध्ये एक ग्रहाचा राजयोग असतो, दोन ग्रहाचे राजयोग असतात आणि नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा तेच ग्रह जर का उच्च असतील तर ती भाग्यवान माणसाची कुंडली आहे. तुम्ही स्वतः भाग्यवान आहात का नाही हे आपल्याला पाहायला शिकायचं आहे. पुढील चित्रामध्ये पहा, जन्मकुंडलीमध्ये व नवमांश कुंडलीमध्ये कोणता ग्रह असताना राजयोग होतो.
नमस्कार. आजवर आपण रवीचा राजगुरू राजयोग, शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग, मंगळाचा रुचक नावाचा राजयोग पाहिला. आज आपण कर्केचा गुरुचा हंस नावाचा राजयोग याविषयी माहिती घेणार आहोत. गुरु जेव्हा कर्क राशीमध्ये असतो आणि कर्क नवमांशामध्ये जास्त बलवान असतो अशा वेळेला हा गुरुचा हंस नावाचा राजयोग होत असतो. आपण ह्या जन्मकुंडलीमध्ये पाहताय कर्केचा गुरु आहे, म्हणजे चार आकडा म्हणजे कर्करास, आणि या ठिकाणी गुरु असताना हा ही एक कंडिशन आहे कर्केचा हंस नावाचा राजयोग होण्यासाठी. हा गुरु कुठल्याही स्थानामध्ये असताना चांगली फळे देतो, पण खास करून हे प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, नवम स्थान आणि दशम स्थान या पाच ठिकाणी असताना हा गुरु अतिशय चांगली फळं देतो असं आपल्याला दिसतं. ही एक कंडिशन झाली. त्याचबरोबर नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा हा गुरु कर्क राशीमध्ये असावा, तो कुठेही असेल तरी सुद्धा चांगली फळं देतो, परंतु कर्क या नवमांशामध्ये तो असावा अशी एक कंडिशन आहे. आणि अशा ह्या दोन कंडिशन जेव्हा फुलफिल होतात तेव्हा अतिशय बुद्धिमान माणसं, अतिशय ज्ञानी माणसं, ज्ञानपिपासू माणसं, आपल्या ज्ञानाने सगळ्यांना चकित करून सोडणारी माणसं, विद्वान माणसं या योगावरती जन्माला येतात. आपण याविषयी आणखीन जास्ती माहिती घेऊया. थोडक्यात तुमची जन्मकुंडली आणि नवमांश कुंडली व्हिडिओ पाहत असताना तपासा. या जन्मकुंडलीमध्ये तसेच नवमांश कुंडलीमध्ये गुरु कर्क राशी म्हणजे जिथं चार आकडा आहे अशा ठिकाणी असेल तर हंस नावाच्या गुरुच्या राजयोगावर आपण जन्माला आला आहात, आपले अभिनंदन. तुमच्या जन्मकुंडलीमध्ये हा गुरुचा हंस हा राजयोग आहे. लाखो जन्मकुंडलीमध्ये दर बारा वर्षांनी या पंधरा दिवसावरती जन्माला येणारे फार थोडे लोक असतात. आपल्याला माहिती आहे की गुरु दरवर्षी एका राशीत असतो, दर बारा वर्षांनी तो कर्क राशीमध्ये येतो आणि त्यातही कर्क नवमांशामध्ये हा गुरु पंधरा दिवस असतो. आणि ह्या दर बारा वर्षांनी एक ज्ञानी लोकांची पिढी हा गुरु तयार करत असतो. कर्केचा राजयोग असलेले लोक खूप पुस्तके वाचतात, अभ्यास करतात, यामुळे त्यांना समाजामुळे समाजामध्ये भरपूर प्रतिष्ठा असते, त्यांच्या ज्ञानामुळे प्रतिष्ठा असते. मॅनेजमेंट, फायनान्स आणि वेद अध्ययन हे त्यांच्या खास आवडीचे विषय आहेत. तुमच्या मनामध्ये उत्सुकता असेल की कर्केचा गुरु नेमकी काय चांगले फळे देतो आणि हे घेणं हे जाणून घेण्यासाठी आपण आपल्या घरातल्या नातेवाईकांच्या किंवा मित्रांच्या जन्मकुंडलीचा अभ्यास करा, म्हणजे मी काय सांगतो ते आपल्याला नक्की पटेल. कर्केचा गुरु किंवा राजयोगी गुरु असलेले व्यक्ती ज्ञानसंपन्न असतात, त्यांचे शरीर प्रकृती भरदार असते, त्यांच्या चेहऱ्यावरती बुद्धीचे व ज्ञानाचे तेज असते. कायम आपल्या ज्ञानाने व अनुभवाने ते इतरांना मार्गदर्शन करत असतात. ज्ञान देताना ते सोपे करून सांगण्याची कला त्यांच्याकडे असते.
कर्केचा गुरु दशमस्थानी असताना व्यक्ती फायनान्स मॅनेजर, प्रोफेसर, डीन किंवा ज्ञान जिथे दिले जाते अशा शिक्षण संस्था, विद्यापीठे या ठिकाणी उच्च पदावरती काम करत असतात. कर्क राशीमध्ये चंद्र सोबत असताना गजकेशर नावाचा आणखीन एक राजयोग होत असतो. अशा वेळेला ही व्यक्ती अतिशय फेमस सुद्धा होत असते. कर्केचा गुरु एक, चार, सात, नऊ किंवा दहा या स्थानी असताना आणखीन चांगली फळे मिळतात. तसेच नवव्या स्थानी असलेला कर्केचा गुरु विशेष धर्माधिकार देतो. वेद अध्ययनाने किंवा धर्मपीठाच्या ठिकाणी अधिकारी झाल्याने ह्या व्यक्तीला हा अधिकार प्राप्त होत असतो. अनेक धर्मगुरूंच्या जन्मकुंडलीमध्ये कर्केचा गुरु भाग्यस्थानात किंवा नवव्या स्थानीमध्ये पाहायला मिळालेला आहे. कर्केचा गुरु असताना या व्यक्तीने एकही पदवी मिळवली नाही असं सहसा दिसत नाही. ही माणसे पोस्ट ग्रॅज्युएट सहजच होतात, किंबहुना विद्यावाचस्पती म्हणजे डॉक्टरेट सुद्धा पदवी सहजपणे मिळवताना दिसतात. या माणसांचे वागणे धर्माला धरून असते, ते सहसा कोणाला फसवत नाही. धनु आणि मीन राशीमध्ये गुरु असून कर्क नवमांशामध्ये किंवा धनु आणि मीन नवमांशामध्ये सुद्धा याच प्रकारची फळे देताना दिसतो. पण कर्केचा गुरु जर का कर्क नवमांशात असेल तर त्याची तो जास्त बलवान असतो. दोन हजार चौदा साली एकोणीस जून ते सहा जुलै या काळामध्ये गुरु कर्क राशीमध्ये आणि कर्क नवमांशामध्ये होता. या काळात जन्माला आलेल्या मुलांना त्यांच्या जन्मकुंडलीचे अध्ययन करून त्यांच्या करिअरला नीट दिशा देणं आवश्यक आहे. कशा पद्धतीची दिशा आपण या मुलांना देऊ शकतो? तर यांना चांगल्या शाळेमध्ये देऊ शकतो, त्यांच्यावरती चांगले संस्कार करू शकतो आणि त्यांना उत्तम पुस्तके उपलब्ध करून देऊ शकतो. आणि यामुळे यांचा जो विकास होणार आहे हा विकास फार चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, यांची पर्सनॅलिटी चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ शकते आणि या राजयोगाची अतिशय उच्च फळे या व्यक्तीला सहजपणे मिळू शकतील. हे सर्व जन्मकुंडलीत अशुभ योग नसतील तर खात्रीने पाहायला मिळते. गुरु जर का राहूच्या सोबत असेल तर गुरु चांडाळ नावाचा योग होतो. अशा वेळेला ही फळे दिसत नाही. किंवा गुरुवरती अशुभ ग्रहांची दृष्टी असेल, शनीची दृष्टी असेल तरी सुद्धा अशा वेळेला हे शंभर टक्के याच पद्धतीने बघायला मिळेलच असं नाही. अशा प्रकारे जर का आपण जन्मकुंडलीचा अभ्यास करायला लागला तर खात्रीने या शास्त्रामध्ये आपण प्रगती करू शकाल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. लवकरच भेटू शनी ग्रहाच्या राजयोगाबद्दल माहिती घेऊन. धन्यवाद.
ज्यांना कोणाला माझे वैयक्तिक मार्गदर्शन हवे आहे त्यांनी व्हॉट्सअप खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवर आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ, व्यक्तीचं नाव ज्यांना सल्ला हवा आहे आणि आपल्याला काय प्रश्न आहे हे पाच गोष्टी माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती खाली दिसणाऱ्या लिहून पाठवाव्यात. मी आपल्याला कळवेन की माझी फी आपण कशी पाठवायची. ती फी मिळाल्यानंतर मी आपल्याला चोवीस तासाच्या आतमध्ये मार्गदर्शन करेल. गरज पस पडल्यास मार्गदर्शन करताना आपल्याशी फोनवरसुद्धा बोलेल. धन्यवाद.